नमस्कार मंडळी, एक विडंबन सादर करतोय कानडा राजा पंढरीचा यांची क्षमा मागून. नेत्या नाही काही कळेना, नेत्या नाही काही कळेना, थांग मतदाराचा हाबाडा मराठवाडी मताचा, हाबाडा मराठवाडी मताचा, हाबाडा मराठवाडी मतांचा. कुणी आळविल्या जाती पाती, कुणी कुणाला पाड म्हणती, कुणी आळविल्या जाती पाती, कुणी कुणाला पाडा म्हणती. ऐकून घेऊन या सगळ्यांचे, ऐकून घेऊन या सगळ्यांचे, करी वापर बुद्धिमत्तेचा हाबाडा मराठवाडी मताचा, हाबाडा मराठवाडी मताचा, हाबाडा मराठवाडी मतांचा. कुणी यांना तिकडून खेळवतो, कुणी यांना इथेच घोळतो, कुणी यांना तिकडून खेळवतो, कुणी यांना इथेच घोळतो. समजून घेऊन इरादे त्यांचे, समजून घेऊन इरादे त्यांचे, डावी घाट मांजर सुंब्याचा हाबाडा मराठवाडी मताचा, हाबाडा मराठवाडी मताचा, हाबाडा मराठवाडी मतांचा. हा घड्याळाचा गजर ऐकतो, शिट्टी वाजवून पतंग उडवतो, हा घड्याळाचा गजर ऐकतो, शिट्टी वाजवून पतंग उडतो. पंजात धरुनी मशाल, पंजात धरुनी मशाल, तो तुतारी फुंकतो. आणि शेवटी धनुष्यबाण अन कमळ न्याहाळून, धनुष्यबाण अन कमळ न्याहाळून, करी माहोल संभ्रमाचा हाबाडा मराठवाडी मताचा, हाबाडा मराठवाडी मतांचा, हाबाडा मराठवाडी मतांचा. हाबाडा परळी पाटोद्याचा, हाबाडा पालम गंगा खेडचा, हाबाडा सिल्लोड फुलंब्रीचा, हाबाडा सिडको आणि हडकोचा. हाबाडा मराठवाडी मताचा, हाबाडा मराठवाडी मातीचा, हाबाडा मराठवाडी जनतेचा, हाबाडा मराठवाडी मतांचा. नेता नाही नाही कळला, नेता नाही नाही कळला थांग मतदाराचा. हाबाडा मराठवाडी मताचा, हाबाडा मराठवाडी मताचा, हाबाडा मराठवाडी मतांचा. धन्यवाद.